जास्त करून जे आमच्याकडे साड्या आहेत ते रेग्युलर वेअर, ऑफिस वेअर ह्या टाईपमधल्या आहेत.
हम्म. हम्म.
पूर्ण हँडलूममध्ये आहेत. म्हणजे तुम्हाला जेव्हा आम्ही सांगतो ना हँडलूम, तेव्हा त्याला पाठी टर्न करून दाखवतो की विणलेलं काम कसं असतं.
हम्म. हम्म.
सिल्क आणि लिननचं कॉम्बिनेशन तुम्हाला खूप रेअर बघायला मिळेल.
हम्म.
हा पॅटर्न एक आहे महेश्वरीमध्ये आमच्याकडे. नऊ गज वर्क आहे हा, म्हणजे तुम्हाला पल्लूपासून प्रॉपर वर्कमध्ये तुम्ही पाठी टर्न करून बघाल, हे सगळं हँड वर्क आहे.
हम्म. हँडलूम आहे आणि बट
ह्याच्यामध्ये पोपट जे बनलेले आहेत इतके सुरेख आणि इतकं क्यूट आहे हे.
क्यूट आहेत.
हे आहे आमचं लेटेस्ट कलेक्शन.
हम्म.
ह्याला आम्ही आर्टिस्ट हँड पेंटेड sarees बोलतो.
हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, जी आज मी साडी नेसली आहे ना ती मी विश्मीमधून घेतलेली आहे. विश्मी हा खूप मोठा ब्रँड आहे साड्यांचा, ज्यांच्याकडे लिन लिननच्या खूप सुंदर अशा साड्या मिळतात. सो त्यांच्याकडचं कलेक्शन ना मला पर्सनली खूप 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 आवडलं आहे आणि हे सगळं कलेक्शन मला तुम्हाला दाखवायचं आहे, म्हणून आज मी तुम्हाला त्यांचं सगळं कलेक्शन दाखवणार आहे. सगळं साड्यांचं कलेक्शन आज आपण त्यांच्याकडचं बघूयात. पण जर तुम्हाला विश्मीमध्ये यायचं असेल तर तुम्हाला कसं यायचंय? विश्मी या शॉपमध्ये जर तुम्हाला यायचं असेल तर सगळ्यात आधी तुम्हाला dadar वेस्टला यायचं आहे. dadar वेस्टला तुम्ही आलात ना की स्वामी समर्थांचा जो मठ आहे तिथून त्या गल्लीतून तुम्हाला सरळ सरळ चालत यायचं आहे. मग तुम्हाला माझ्या लेफ्ट हँड साईडला आचरेकर्स मालवण कट्टा हे हॉटेल दिसेल प्रसिद्ध, आणि त्याच्या अगदी अपोजिट साईडला विश्मी क्रिएशन हे दुकान आहे. तर आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांचं सगळं कलेक्शन एक्सप्लोअर करूया. चला. तर आता मी विश्मी शॉपमध्ये आलेली आहे आणि या शॉपचे ओनर आहेत माझ्यासोबत शीतल. खूप खूप स्वागत तुझं Lokmat सखीमध्ये आणि खूप सुंदर दिसतेस, कारण तुझी साडी जी आहे एवढी सुंदर आहे आणि thank you so much तू जी आज मला ही साडी दिलेली आहेस त्याबद्दल पण thank you.
Thank you, thank you so much. Thank you.
ही जी मी साडी मी नेसली ती सुद्धा मला शीतलने दिलेली आहे. खूप खूप स्वागत तुझं Lokmat Sakhiमध्ये.
Yes,
आणि आता आपण आपल्या प्रेक्षकांना सगळं साड्यांचं कलेक्शन दाखवूया.
sure sure. पहिला मला जस्ट एक विश्मीबद्दलची माहिती द्यायला आवडेल.
Yes yes sure please.
Vishmi ह्याचा अर्थ आहे देवाचं देणं आणि ह्याचा अजून एक अर्थ आहे विष्णू आणि लक्ष्मी ह्यांचं हॅशटॅग <laughs> विश्मी असंही बोलू शकता.
<laughs> Wow, yes.
सो Basically चार वर्ष झालं विश्मी साड्या, हँडलूम साड्यांच्या ह्या व्यवसायामध्ये आम्ही आहोत आणि गेले एक वर्षापेक्षा जास्त झाला आम्हाला हा स्टुडिओ ओपन करून दादरमध्ये.
Wow.
अप्रतिम रिस्पॉन्स मिळाला आहे दादरसारख्या एरियामध्ये, कारण की हँडलूम दादरमध्ये खूप कमी जण विकतात. आणि आज तुम्हाला विश्मीमध्ये मी असे व्हरायटीज दाखवेन जे एक्सक्लुझिव्हली जास्त करून आम आमच्याकडे तुम्हाला दादरमध्ये बघायला मिळेल. लिननचं खूप मोठं कलेक्शन आमचं आहे, त्याच्याचबरोबर आम्ही आर्टिस्ट बरोबर हँड पेंटेड sarees पण काम करतो. सो क्विकली आपण आज थोडेसे आमचे झलक बघूया साड्यांचे.
येस, नक्की. आणि मुळात आहे ना यांच्याकडे सेलिब्रिटी सुद्धा भरपूर सेलिब्रिटी यांच्या साड्याचं फॅन आहे आणि त्याच्यामुळे इकडे भरपूर सेलिब्रिटी सुद्धा येतात.
येस,
वनिता खरात झाली आणि सुकन्याताई येतात तुमच्याकडे. सो मला हो,
नंदिता झाल्या आणि भार्गवी झाली आहे. भार्गवी खूप खूप, अदिती, दोघी जणी खूप स्वीट आहेत आणि तुम्ही बोलू शकता असं regular, they are one of good friends now. <laughs>
Okay, so त्यांच्याकडनं ही खरेदी साड्यांची केली जाते जी म्हणजे सेलिब्रिटींकडून. तर आपण सगळं कलेक्शन बघूया. स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे आणि कितीपर्यंत साड्या आहेत?
फोर्टीन हंड्रेडपासून साड्यांची स्टार्टिंग प्राइस असेल. ते अगदी साडेआठ नऊ हजारापर्यंतच्या पण साड्या आमच्याकडे आहेत.
हम्म. हम्म.
पण जास्त करून ज्या आमच्याकडे साड्या आहेत ते रेग्युलर वेअर, ऑफिस वेअर ह्या टाईपमधल्या आहेत, जेणे जेणेकरून तुम्हाला त्या रोज नेसता येतील.
हम्म. हम्म.
In fact ऑफिसला जाताना किंवा छोट्या मोठ्या फंक्शन्समध्ये किंवा शादी लग्नामध्ये जाणार असाल तर तुम्हाला लग्नामधल्या साड्या, ब्रायडल वेअर नसून फॉर वेडिंग, म्हणजे तुम्ही लग्नाला जावा, एक्सक्लुझिव्ह वेडिंग कलेक्शन आमचं आहे आणि तिथे हटके दिसू दिसा.
okay. हम्म. हम्म. येस. हम्म. आणि काय कम्फर्टेबल साड्या आहेत, म्हणजे ने- नेसल्यावर सुद्धा ते वाटत नाही की साडीत आहोत आपण.
<laughs> अगदी कम्फर्टेबल साड्या.
एकदम कम्फर्टेबल, म्हणजे मस्त, एकदम हलक्या फुलक्या साड्या आहेत.
Yes,
चल बघूया.
so let's start.
हो,
Yeah, we will first start with a linen collection, right?
okay चालेल.
So आजचं पहिलं जे कलेक्शन आहे माझं ते आहे प्लेन लिननमध्ये.
वाव, किती सुंदर साडी आहे.
ही स्टार्टिंग रेंज ऑफ लिनन आहे आपली, जी चोवीसशेच्या रेंजमध्ये तुम्हाला मिळेल.
हम्म. हम्म, नाईस.
अशी ही अगदी कम्फर्टेबल आणि तू बघू शकतेस अगदी लाईट वेट.
हम्म. हो, एकदम लाईट वेट आहे.
हा, तर ह्याच्यावरती इनफॅक्ट तू जे नेसलेला क्रॉप टॉप आहे त्याच्यावर पण लिननचं पेअरिंग हे तुम्ही करू शकता.
हो, खूप सुंदर वाटेल. हो, हे बघ ना.
सो
आणि खूप खुलून दिसणारा कलर आहे ना, आणि हळदीसाठी वगैरे पण नेसायला खूप सुंदर आहे.
येस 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 खूप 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 जण यावेळेस लग्नाच्या एरिया ह्याच्यामध्ये हळदा हळदीसाठी लिननचं आमचं खूप कलेक्शन गेलेलं आहे.
<laughs> हो ना, नाईस.
त्याच्याच बरोबर
हम्म.
सेकंड जे आहे
हम्म.
ही आहे आमची sequence linen. This is again a very hot selling, आमची one of our very hot selling saree.
हम्म.
पूर्ण साडीला विणलेले सिक्वेन्सेस आहेत पदरावरती आणि ऑल ओव्हर तुम्ही बघू शकता.
हम्म.
अगदी सुंदर आणि again like I said it's a light weight saree.
हम्म. हो,
आणि तू आता असा क्रॉप टॉप नेसलेला आहेस की त्या सगळ्या साड्या त्याच्यावरती जाण्यासारख्या आहेत.
<laughs> त्याच्यावर मॅच होतील. येस, किती सुंदर वाटतंय पण.
<laughs> सो हा एक पॅटर्न तुम्हाला लिननमध्ये आमच्याकडे दिसेल.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्याच बरोबर हा एक आहे जो माझ्याकडे प्रोफेसर्स, टीचर्स आणि ऑफिस गोवर्सचा फेमस पॅटर्न आहे हा.
हम्म. वाव, काय याची काय प्राइस आहे?
ही ह्या ह्या दोन्ही रेंज तीन हजाराच्या रेंजमध्ये आहेत.
हम्म.
टेम्पल वर्क आहे पूर्ण साडीला.
हम्म.
तुम्ही ह्याला जस्ट चेक करू शकता पदरावरती असं सुंदर, हे सगळे हँडलूममध्ये आहेत.
हँडलूम मध्ये का?
हा ह्या पॅटर्न तुम्हाला मिळेल.
वाव.
हा पण थ्री थाउजंडच्या रेंजमधला आहे इथे.
हम्म. थ्री थ्री चार. हम्म.
सो हा एक आहे, ह्याला जमना गंगा जमना बॉर्डर बोलतात. एक दोन्ही वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये येतात, वरती आणि खाली.
हम्म. हम्म.
आणि कलर ऑप्शन्स तुम्हाला प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स मिळेल. मी आता फक्त एक एक तुम्हाला पॅटर्न त्याच्यामधले पा दाखवते.
ओके.
त्याच्यानंतर येतात टिश्यू लिनन. टिश्यू लिनन आता टिश्यू असं झालेला आहे की ऑल ओव्हर टिश्यू प्रसिद्ध झालेला आहे.
wow. हो, आणि सेलिब्रिटी तर सर्रास वापरताय.
एक्झॅक्टली. पण टिश्यूमध्ये बऱ्याच क्वालिटी येतात.
हम्म.
माझी क्वालिटी आहे ती मी टिश्यू लिननची क्वालिटी वापरते.
वाव, सगळ्या साड्या मध्ये असतात.
हँडलूम साडी आहेत. सग मॅक्सिमम लिननमध्ये आहेत माझ्याकडे, असं नाहीये, माझ्याकडे कॉटनपासून सिल्कपासून सगळ्या मिळतील, पण आता सुरुवात मी तुम्हाला लिननपासून दाखवते.
हम्म. हम्म. आणि प्रत्येक साडी किती अट्रॅक्टिव्ह आहे, म्हणजे असं वाटत.
येस, सो ही साडेतीन हजाराच्या रेंजमध्ये तुम्हाला ही प्लेन लिननची साडी मला माझ्याकडे तुम्हाला मिळेल.
हम्म. वाव, किती छान वाटतंय.
ऑल ओव्हर त्याला शाईन बघशील, त्याचा पदर बघशील, तर फक्त एवढीच साडी आणि त्याच्याच बरोबर तुम्ही एक छानसा ब्लाऊज पेअर केलात, सुंदर दिसाल आणि heavy jewellery.
हम्म. Yes.
This is what या साड्यांचं South Indian jewellery किंवा कॉन्टेम्पररी ज्वेलरी तुम्ही करू शकता.
<chuckles> थोडी South Indian type jewellery, temple jewellery. हम्म. हम्म. हम्म.
टिश्यू लिननमध्ये एक व्हेरायटी माझ्याकडे आहे, ही प्लेनमध्ये होती, त्याच्याच बरोबर हे विणलेले ड्रॅगन फ्लाईज तुम्हाला या साडीमध्ये दिसतील.
हम्म. हम्म. वाव, किती सुंदर आहे ही साडी, खूप सुंदर आहे.
Again a very very light weight sari.
हम्म.
ही हा एक पॅटर्न आहे लिननमध्ये, तुम्हाला
हम्म.
बघू शकता. आणि अगेन अ लाईट वेट म्हणजे एवढं की तुम्ही दिवसभर कॅरी केली तरी सुद्धा तुम्हाला असं वाटणार नाही की अरे साडी नेसली आहे, परत कधी काढू लगेच, असं काही ह्याच्यामध्ये फिलिंग येत नाही.
हम्म. किती सुंदर आहे. हम्म. आणि किती छान वाटते आणि उठून दिसायला होतं एकदम.
Yes yes
proper makeup केला आणि जर ज्वेलरी व्यवस्थित वेअर केली ना, काय सुंदर कमाल वाटेल.
so yes सो वेडिंगमध्ये, वेडिंग सीझनसाठी ह्या आमच्या साड्या खूपच जास्त फेमस झालेल्या आहेत, बऱ्याच जणी घेऊन गेलेल्या आहेत.
उठून दिसणारी साडी आहे चार चौघात. हम्म. वा. आणि मस्त ना, स्वस्त मस्त रेंजमध्ये, असं उगीच कुठेही अ, जास्त पैसे किंवा जास्त असे महागड्या साड्या नाही आहेत.
येस, राईट राईट. आणि ह्या तुम्हाला जर दाखवायचं झालं तर ह्या पूर्ण हँडलूममध्ये आहेत. म्हणजे तुम्हाला जेव्हा आम्ही सांगतो ना हँडलूम, तेव्हा त्याला पाठी टर्न करून दाखवतो की विणलेलं काम कसं असतं, आणि नुसतंच बोलायचं म्हणून हँडलूम नाही बोलत, तर आहे हे हँडलूम मधल्या साड्या.
हम्म. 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 बरोबर. येस येस.
ज्या नाही आहेत त्या आम्ही सरळ सांगतो की ह्या हँडलूम नाही आहेत.
नाही आहेत.
सो ही आहे, ही तुम्हाला चार हजार आठशेच्या रेंजमधली ही साडी आहे.
हम्म. हम्म. नाईस.
त्याच्याच बरोबर तुम्हाला एक हे सिल्क लिनन आहे.
Silk linen.
Yes, लिनन आणि सिल्कच्या धाग्याचं कॉम्बिनेशन तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसेल.
वा, किती सुंदर आहे आणि त्याची बॉर्डर वगैरे किती छान आहे.
येस येस येस.
वा.
या साडीचं मेन वैशिष्ट्य म्हणजे ह्याचा धागाच, म्हणजे जे विणलेले गेले आहेत ना, सिल्क आणि लिननचं कॉम्बिनेशन तुम्हाला खूप रेअर बघायला मिळेल.
हम्म. आपण बघू शकतो की कसं हँडलूम आहे ना.
हा हा ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन प्रकारचे हँडलूम येतात, एक येतं जकार्ड लूम आणि एक येतं प्रॉपर हँडलूम.
हम्म.
हे आहे जकार्ड लूममध्ये, ज्याच्यामध्ये तुम्हाला कटिंग्स केले जातात, जेव्हा विणलेले जातात त्याचे धागे कापले जातात.
ओके. ओके. हम्म.
So this is jacquard loom.
हम्म.
हे सो हा पॅटर्न एक सिल्कमध्ये आहे.
ओके. हम्म.
सिल्कमध्ये माझ्याकडे अजून एक दुसरा पॅटर्न आहे जो थोडा अजून प्रीमियम रेंजमध्ये जातो.
वाव, सुंदर साडी.
हा आहे, हे प्युअर मटका सिल्क आणि Jayashree linen.
हम्म.
This is a supreme linen collection आणि टिश्यू, असे तीन धागे ह्याच्यामध्ये मिक्स केलेले गेले आहेत.
आणि काय क्वालिटी आहे साडीची, खूप सुंदर क्वालिटी आहे.
येस येस येस. सो ही तुम्हाला दिसेल, ही प्युअर हँडलूममध्ये आहे.
हम्म.
This is not jacquard loom, this is a proper handloom.
Handloom. ह्याची काय कॉस्ट आहे?
हे ही साडेसात हजाराच्या रेंजमधली साडी आहे.
रेंजमध्ये.
पण तुम्ही जेव्हा नेसाल आणि जेव्हा ह्याचा लुक तुम्हाला कळेल ना, it is very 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 beautiful, very premium कलेक्शनमधली ही आम्हाला आमच्याकडे अवेलेबल साडी आहे.
हो. हम्म. वाव, किती सुंदर वाटते अंगावर आणि एकदम प्रीमियम वाटतंय ते.
येस, आणि कलर कलर रेंजेस तुम्हाला सगळ्यांमध्येच मिळतील.
किती कलर्स असतात तरी प्रत्येक साडीत?
प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला at least minimum five to six depend on the pattern colour options तुम्हाला माझ्याकडे मिळतील.
Colours options. आणि जर जसे हवे असतील कलर तसे तुम्ही ऑर्डर पण करून देता जर तुमच्याकडे नसतील तर.
Yes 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 yes.
Okay.
So हा एक झाला लिननचं कलेक्शन.
हम्म.
अजून भरपूर आहे, पण आपण अजून दुसरं पण कलेक्शन बघूया, नाही तर लोकांना वाटेल नुसतेच लिनन ठेवते की काय. So moving on to next, सिल्कमध्ये माझ्याकडे ही प्युअर मसलिन सिल्क बनारसी आहे,
<laughs> हम्म. वाव, खूप सुंदर साडी ही पण.
Hand weaving again.
bridal साठी वगैरे पण किती सुंदर आहे ना.
येस, आता तुम्हाला तुमच्यावरती आहे, तुम्हाला ही ब्राईडला पेअर करायची असेल तरीही सुंदर दिसेल ही.
South Indian look करू शकतो.
south Indian लुक तुम्ही करू शकता. टिश्यूमध्येच आहे, प्युअर मसलिन सिल्क आणि टिश्यू अशा दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला ही साडी मिळेल.
हम्म. हम्म. हम्म.
हेवी बनारसी पदर आहे ह्याचा पूर्णपणे तुम्ही बघाल.
हो.
ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स भेटतील. ह्याची पण कॉस्ट एक पाच हजार आठशेच्या रेंजमधली ही साडी आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन्स भरपूर आहेत.
हम्म.
त्याच्याच बरोबर तुम्हाला आता बघायला गेलं तर मी जे वेअर केली आहे ना, ही कॉटनमध्ये भुजोडी इन्स्पायर्ड.
हो, खूप सुंदर आहे साडी. हम्म.
भुजोडी हा ॲक्च्युली कच्छमध्ये बनतो, भुजमध्ये बनतो, काळा कॉटनमध्ये बनते, पण आम्ही त्यालाच थोडंसं त्या पॅटर्नला प्युअर कॉटनमध्ये बनवून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि लाईट वेट केलेली आहे.
हम्म. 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 किती सॉफ्ट साडी आणि हम्म.
ही साडी अतिशय लाईट वेट आहे, अतिशय लाईट वेट.
किती सुंदर आहे आणि ह्याच्यामध्ये किती कलर ऑप्शन्स आहेत?
हा एक पॅटर्न, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला बरेच एक सात आठ कलर ऑप्शन्स तरी भेटतील.
भेटतात का?
भुजोडीमध्ये दोन तीन पॅटर्न्स येतात माझ्याकडे. पदराचं जे विणकाम आहे त्याच्यामध्ये दोन तीन व्हेरायटीज येतात.
हम्म. हम्म.
एक ही एक व्हेरायटी आहे आणि भुजोडीमध्ये माझ्याकडे ही एक व्हेरायटी आहे.
थोडीशी वेगळी डिझाईन आहे.
येस, थोडीशी वेगळी डिझाईन आहे दोन्ही पण.
हम्म.
पण this is again a very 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 pretty.
wow.
तुम्ही पदरावरचं ह्याचं विणकाम बघू शकता,
हम्म.
अतिशय सुंदर आहे.
हम्म.
म्हणजे मी जे ब्लाऊज घातलेला आहे त्या पॅटर्नमध्ये तुम्हाला जर ह्याला you know pair करायचं असेल, इनफॅक्ट तू जो क्रॉप टॉप घातलेला आहेस त्याच्यावरतीही तुम्ही साडी अगदी कम्फर्टेबली कॅरी करू शकता.
ब्लाऊज हा कम्फर्टेबली कॅरी करू शकतो.
सो हा कॉटनमधले आहेत. ह्याचे रेंजेस तीन हजार आठशेच्या रेंजपासून.
आणि प्रत्येक साडीवर तुमच्याकडे मॅचिंग ब्लाऊज पण मिळतो का?
एक तर साड्या विथ ब्लाउजच येतात.
हम्म.
त्या प्रत्येक साडी आता तुला जेवढी दाखवली त्याच्यामध्ये रनिंग ब्लाऊज तर आहेच आहे.
हम्म.
त्याच्याचबरोबर माझ्याकडे readymade blouses according to the size, म्हणजे thirty four size till forty two forty two साईजपर्यंतच्या माझ्याकडे रेडीमेड ब्लाउजेस पण तुम्हाला अवेलेबल करून भेटतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि कॉटनमध्येच बघायचं झालं तर थोडेसे कमी रेंजमध्ये हँडलूममध्ये I have हे सुंदर विणकाम केलेलं कॉटनमधली ही एक साडी आहे.
हम्म.
Again office wear, daily wear, तुम्ही कुठे रेग्युलर वेअर करणाऱ्या ज्या साड्या आहेत त्याच्यामधली ही एक पॅटर्न आहे.
wow. हम्म. हम्म.
ही तुम्हाला ट्वेंटी टू हंड्रेडच्या रेंजपर्यंत तुम्हाला ह्या पॅटर्नमध्ये मिळतील.
खूप सुंदर. हम्म.
असे बऱ्याच वेगवेगळ्या पॅटर्नचे विणकाम केलेल्या साड्या तुम्हाला कॉटनमध्ये आमच्याकडे अवेलेबल आहेत.
हम्म.
आणि अजून एक जी रेंज आहे माझ्याकडे ती म्हणजे महेश्वरीमध्ये ब्लॉक प्रिंट.
हो, महेश्वरी पण आहे.
महेश्वरीची महेश्वरीची बॉर्डर आहे ही साडी आणि मटेरियल जे पॅटर्न जे आहे हे असे कॉन्टेम्पररी ब्लॉक्स आहेत ह्या साडीमध्ये आणि हे हँड ब्लॉक आहेत.
हम्म. हम्म. वाव, किती सुंदर. हो, वाव.
हा, हे हँड ब्लॉक आहेत आणि मटेरियल आहे कोटा, सुपरनेट कोटा बोलतात ह्याला.
हम्म.
ह्याच्यामध्ये ही साडी आहे, अतिशय सुंदर आणि again one of our favourites.
हम्म. हम्म. थोडी Artistic look पण येतो.
आर्टिस्टिक लुक येतं, कंटेम्पररी स्टायलिंग येते ह्याला, ह्या पॅटर्नला.
हम्म. हम्म. आणि ह्या ज्या सगळ्या साड्या ज्या आहेत ना त्या सगळ्या आर्टिस्टिक आहेत, म्हणजे जर तुम्हाला व्यवस्थित ज्वेलरी आणि व्यवस्थित तुम्हाला ब्लाऊज कॅरी करतात.
ह्याच्यामध्ये हां <laughs> राईट, ऍक्च्युली आम्ही खूप वेळ घेतो साडी एक एक क्युरेट करायला, म्हणजे एक एक साडी विचारपूर्वक ह्या तुम्हाला सगळ्या स्टुडिओमध्ये भेटेल.
हम्म.
असं नाहीये की बल्कमध्ये एकत्र घेतल्यात आणि मग विकायला घेतलेल्या नाही.
हम्म.
आमच्याकडे तुम्हाला प्रत्येक साडी विचारपूर्वक डिसाईड करून बनवून आम्ही तुमच्यापर्यंत आणायचा प्रयत्न करतो. आता नेक्स्ट कलेक्शनमध्ये आपण वळूया. एक कॉटनचं झालं, लिनन झालं, त्यानंतर महेश्वरी.
महेश्वरी. हम्म.
महेश्वरीचं खूप कलेक्शन आमच्याकडे आहे.
खूप सुंदर साडी आहे हा.
अशा पॅटर्नमध्ये हे प्युअर महेश्वरमधून बनवून घेतलेल्या साड्या आहेत. तुम्हाला एक महेश्वरी माझ्याकडे चार हजारापासून सुरुवात आहे.
काय प्राइस आहे याची? सुरुवात आहे.
ह्या साडीची price four thousand eight hundred आहे. हे तुम्ही बघू शकता.
वाव, सुंदर आहे.
एकतर महेश yes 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 <laughs>
मी बघू शकते माझ्या अंगावर, कारण मला खूप आवडली ही साडी. किती सुंदर कलर आहे. आणि आहे.
yes Maheshwari वेडिंगसाठी खूप वापरली जाते आणि दिवाळीमध्ये तर आम्ही महेश्वरी भयंकर विकलेले आहेत.
वाव, किती सुंदर आहे. आपण बघू शकतो की अंगावर किती उठून दिसते ना.
येस येस आणि रेड कलरचा जो धागा आहे ना महेश्वरीचा, तो तुम्हाला दुसरीकडे कुठेच मिळणार नाही.
<laughs> खूप सुंदर.
इतका सुंदर रेड धागा आहे, एकदम बोल्ड रेड येतो.
मला खरंच खूप आवडली ही साडी. येस.
हा एक दुसरा सुंदर असा महेश्वरीमध्ये तुम्ही बघू शकता कलर कॉम्बिनेशन येल्लोवरती आणि ह्याचा पदरावरती पूर्ण लोटस विणलेले आहेत.
वाव, खूप सुंदर.
हे हे एक अप्रतिम कलेक्शन तुम्हाला आमच्याकडे महेश्वरीचं दिसेल.
हम्म. आणि हलकं फुलकं आहे material.
Maheshwari is known for its weight. म्हणजे महेश्वरी हे सेवन्टी फाय पर्सेंट सिल्क आणि ट्वेंटी फाय पर्सेंट कॉटनमध्ये येतं, त्यामुळे त्याचं वेट कंट्रोलमध्ये येतं आणि ड्रेपिंगला अगदी चापून चोपून बसते ही साडी आणि लुक खूपच क्लासी देते.
हम्म. कॉटन. हम्म. येस येस. हम्म. क्लासी येते.
ह्या पॅटर्नमध्ये महेश्वरी तुम्हाला भेटतील. ह्याला पदरावरती लोटस आहेत.
हम्म.
हा एक पॅटर्न आहे ज्याला ऑल ओव्हर लोटसचं विणकाम आणि हेवी पदर आहे टिश्यूमध्ये.
वाव,
हा ही ऑलमोस्ट साडेपाच हजाराच्या रेंजची साडी तुम्हाला महेश्वरीमध्ये मिळेल.
किती सुंदर साडी ही पण. हम्म.
हा पॅटर्न एक आहे महेश्वरीमध्ये आमच्याकडे. हा पण खूप एक हॉट सेलिंग महेश्वरीचा पॅटर्न आहे करंटली.
हम्म. कारण की अ, ही अ, साखरपुड्यात सुद्धा आपल्या मराठमोळ्या
येस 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 हिरवा साखरपुडा असेल, इवन डोहाळे, <laughs> हिरवा कलर खूप मानला जातो.
<laughs>
आणि महेश्वरीची स्टार्टिंग रेंज जी आहे चार हजार, ते आमच्याकडे हे आहे. ही पण खूप चालते साडी.
हम्म.
घिचा पदर, हा जो पल्लू आहे हा घिचा सिल्क नी विणलेला आहे आणि ऑल ओव्हर साडी प्लेन आणि छोटी बॉर्डर.
हम्म. प्लेन, येस.
ज्यांना मोठी बॉर्डर आवडत नाही किंवा कमी बॉर्डरचे लागतात त्यांच्यासाठी खास हे कलेक्शन महेश्वरीचं आम्ही आण आणलेलं आहे.
हम्म, हम्म.
ही पण खूप चालते साडी.
खूप सुंदर. हो.
आता त्याच्याच महेश्वरीमध्ये आता बरेच आहेत अजून, पण व्हेरिएशन्स दाखवायचं आहे, त्यामुळे आम्हाला right
भरपूर कलर ऑप्शन, भरपूर क्वालिटी, खूप खूप काय काय त्यांच्याकडे अवेलेबल आहे. जर तुम्ही या दुकानात जर या शॉपला व्हिजिट केलं ना तर तुम्हाला इथे सगळं कलेक्शन बघायला मिळेल स्वतःला.
right now moving on to next collection, जे आमचं खूप लेटेस्ट कलेक्शन आहे आणि एक्सक्लुझिव्ह कलेक्शन आहे, ते म्हणजे हे पूर्ण French work, French knot embroidery, aari work, ह्याच्यामध्ये सगळे मिक्स वर्क आहे.
हम्म. कलेक्शन आहे. wow.
हे नऊ गज वर्क आहे हा, म्हणजे तुम्हाला पल्लूपासून प्रॉपर वर्कमध्ये तुम्ही पाठी टर्न करून बघाल, हे सगळं हँड वर्क आहे.
हम्म. हँडलूम आहे आणि
ह्या कलेक्शनचं नावच आम्ही कशिदा म्हणून ठेवलेलं आहे.
कशिदा. हम्म.
येस, ह्या पॅटर्नमध्ये ह्या पूर्ण हाताने बनलेल्या साड्यामध्ये आहे तुम्हाला रशियन सिल्क ही एक आहे, ही टिश्यू कोटा
विणलेल्या साड्या. हम्म. वाव, ही पण हँडलूम आहे,
हँडलूम हँड वर्क आहे.
हँडवर्क.
म्हणजे पाठीमागे टर्न करून तुम्ही बघाल तर पूर्ण हाताने काम केलेलं आहे.
ओके. हम्म.
हे जरदोजीचं काम आहे ह्याच्यामध्ये.
हम्म. वाव, खूप सुंदर,
आणि हा एक आहे, हा एक मला पॅटर्न, मला ह्याच्यामधलं काम तुम्हाला दाखवायला आवडेल. तुम्ही बघू शकता किती बारीक काम आहे, किती बारीक काम आहे ह्याच्यामध्ये.
किती सुंदर आहेत. आणि हा आणि किती पोपट
पोपट जे बनलेले आहेत इतके सुरेख आणि इतकं क्यूट आहे हे.
क्यूट आहेत.
हा आत्ता जस्ट आम्ही लॉन्च करून एक महिना पण नाही झाला आणि we got a very good response.
हम्म.
हे सिल्क कोटा सिल्कमध्ये आहे, रशियन सिल्कमध्ये आहे आणि कोटा टिश्यू आणि सेमी तसर असे आमच्याकडे व्हेरिएशन्स तुम्हाला बघायला भेटतील ह्या पॅटर्नमध्ये.
कोटा सिल्क. हम्म. ओके. किती सुंदर कलर आहे हा.
येस
आणि हे हे पूर्ण म्हणजे ब्लाऊज विथ ब्लाऊज.
येस ब्लाऊज ह्याच्यामध्ये हेवी ब्लाऊज तुम्हाला पूर्ण, जे ह्या ह्याचंच तुम्ही वर्क बघा पदरावरती, हे सुंदर वर्क आहे.
हम्म.
आणि ह्याचा जो ब्लाऊज आहे ह्या ब्लाऊजवरती पण तुम्हाला असं फुल वर्क मिळेल.
हम्म. ओके.
हाताला, स्लीव्समध्ये, बॅक साईडला कलर ऑप्शन्स तुम्हाला सगळ्यांवरती मिळेल.
याच्यामध्ये पण कलर्स ऑप्शन आहेत. वाव, हा पण कलर खूप सुंदर आहे.
हा एक कलर आहे. ह्याचा पण ब्लाऊज जर तुम्ही बघाल, Russian silk, ह्याचा पूर्ण भरलेला हा ब्लाऊज तुम्हाला मिळेल.
Russian silk, right?
हा ह्या पॅटर्नमध्ये हा ह्याचा ब्लाऊज आहे.
हम्म, हम्म, हम्म. हो.
सो हे आमचे नवीन कलेक्शन जे मी तुम्हाला सांगितलेलं, हा exclusive collection in fact I can say. ह्याच्याच बरोबर हा सेमी तसरमध्ये स्टार्टिंग रेंज ह्याची चार हजार आठशे ते पाच हजार साडेसहा हजारापर्यंतच्या ह्या साड्या आहेत.
वाव, खूप सुंदर कलर आहे. काय प्राइस आहे?
जसं वर्क त्या टाईपमधल्या ह्या ह्याचं वर्क आहे.
हम्म. आणि कपडा खूप सुंदर, अंगाला अशी छान बसते ना?
येस येस तीन रेंजमध्ये चापून चोपून कुठलीही साडी माझी फुगणारी नाही आहे, कारण की मला स्वतःलाच ते नेसायला आवडत नाही, त्यामुळे आम्ही ठेवत पण नाही त्या पॅटर्नमध्ये साडी.
नाही ना? हम्म, हम्म, हम्म. येस.
ती पण किती सुंदर साडी आहे, बघू शकतो आपण की पूर्ण पेंटिंग केलेली.
येस, नाव ही जी आहे ना, हे आहे आमचं लेटेस्ट कलेक्शन.
हम्म.
ह्याला आम्ही आर्टिस्ट हँड पेंटेड sarees बोलतो.
हम्म.
हे आम्ही ॲक्च्युअल आर्टिस्टकडून हँड पेंट करून घेतलेली साडी आहे. तुम्ही बघू शकता, हे आर्ट जे फॉर्म आहे हे गोंद आहे, गोंद आर्ट फॉर्म.
हम्म. याची काय प्राइस रेंज आहे? हम्म.
पूर्ण साडी हिची रेंज तुम्हाला तीन हजार दोनशेच्या रेंजमध्ये ही साडी मिळेल.
मध्ये. हम्म.
बेस मटेरियल जे आहे हे कॉटन लिननमध्ये आहे.
यामध्ये पण वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत.
राईट, एकतर ही आहे, दुसरी म्हणजे राईट,
वाव, ही पण किती सुंदर साडी आहे. लोटस आणि गाय आहे ना?
ह्याला पिचवाई वर्क केलेला आहे.
वाव, किती सुंदर आहे.
तुम्ही बघू शकता सुंदर हे सगळं हँड पेंट केलेली आहेत.
काय प्राइस आहे याची?
तुम्हाला ही पण सेम तीन हजार दोनशेच्या रेंजमधली तुम्हाला ही कलेक्शन मिळेल.
तीन हजारच्या. हम्म. हम्म.
ह्या ह्याच्यामध्ये तुम्हाला कस्टमाइज पण करायचे असतील, कुठले तुमच्याकडे आर्ट फॉर्म असेल जो तुम्हाला साड्यांवरती करून घ्यायचा असेल तोही आम्ही करून देतो मटेरियलवरती पॅटर्न्स.
हम्म. करून घेता.
सो ह्या हँड पेंटेडमध्ये ह्या रेंजमध्ये आहेत. तुम्हाला माझ्याकडे इरकल, ही प्युअर सिल्क इरकल आहे पण पॉवर सिल्कमध्ये आहे, म्हणजे पॉवर लूममधली आहे.
इरकल पण आहे. वाव. हम्म. हम्म.
ही नऊ हजार आठशेच्या रेंजमधली प्युअर सिल्क इरकल तुम्हाला माझ्याकडे बघायला मिळेल.
रेंज बघायला मिळते.
ही प्युअर सिल्कमध्ये इरकल आहे.
हम्म.
ह्याला तुम्ही बघाल तर ही पॉवर लूमची आहे, थोडीशी हेवी असते.
थोडी हेवी पण.
इरकलचे जे काम आहे त्याच्यामध्येच ते एक हेवीनेस असतो आणि फोर प्लाय सिल्क असतं ना, म्हणजे हेवी सिल्क असतं, त्याच्यामुळे ह्याचा पदर तुम्ही बघू शकता.
हम्म ते हम्म. क्या बात है. हम्म.
हा असा छान सुंदर हां हां ही तुम्हाला नऊ हजार आठशेच्या रेंजमध्ये ही साडी तुम्हाला अवेलेबल होईल.
प्रॉपर इरकल मध्ये. <laughs> छान. हम्म.
आणि त्याच्याचबरोबर
ही पण खूप सुंदर कलर आहे.
येस येस महेश्वरीमधलीच आहे ही.
महेश्वरी ना?
ह्या त्याच्याचबरोबर माझ्याकडे तुम्हाला रेडीमेड ब्लाउजेस तुम्हाला मिळतील कॉन्टेम्पररी स्टायलिंग, जसं की हा आहे पंधराशे.
ब्लाउजेस पण मिळतात. काय स्टार्टिंग प्राइस आहे?
कुठलाही नॉ पॅडेड माझ्याकडे जो ब्लाऊज आहे हा पॅटर्न असेल किंवा मग इवन हे सगळे विथ स्लीव्ज आहेत आणि विथ साईज म्हणजे thirty four size to forty two साईजपर्यंतचे माझ्याकडे ब्लाउजेस तुम्हाला सॉलिड आणि ब्लॉक प्रिंटमध्ये अवेलेबल आहेत कलर्स.
हम्म. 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 हम्म.
आणि प्रत्येक साड्या प्रत्येक ब्लाउजेसना स्लीव्ज आहेत, म्हणजे ह्या पॅटर्नला सोडून हा हाय नेक आहे, ह्याला स्लीव्ज देऊन फायदा नाही आहे, तर ह्याला सोडून तुम्हाला प्रत्येक ह्याच्यामध्ये कॉटनमध्ये, हो कॉटनमध्ये माझ्याकडे तुम्हाला मोडालमध्ये भेटतील.
ओके. स्लीव्ज नाही. हो. बाकी कॉटन मध्ये वगैरे सुद्धा तुमच्याकडे ब्लाउजेस आहेत. हम्म.
असे हे मोडाल सिल्कमधले ब्लाउजेस आहेत.
क्या बात है.
हे विथ स्लीव्ज आणि विदाऊट स्लीव्ज दोन्ही अवेलेबल आहेत माझ्याकडे. छान सुंदर असा ह्याचा बॅक आणि फ्रंट तुम्हाला दिसेल.
हम्म.
आणि त्याच्याचबरोबर हे एक असे
आणि ज्या बाहेर पण साड्या तुमच्या खूप आहेत.
हो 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 बाहेरच्या साड्या पण आहेत. ह्या अशा तुम्हाला हकोबा पॅटर्नमध्ये नॉन पॅडेड ब्लाउजेस तुम्हाला मिळतील हे.
हम्म. बाराशेच्या रेंज राईट मध्ये.
येस, ब्लाउजेसचं कलेक्शन आता आपण बघितलं. एक ज्वेलरीची छोटीशी झलक आपण बघूया.
वाव.
तुम्हाला माझ्याकडे सगळ्या हँडक्राफ्टेड ज्वेलरीज भेटतील.
हम्म.
स्पेशली हा ढोकरा पॅटर्न आहे जे ओडिसाचे ट्रायबल कम्युनिटी बनवतात.
वा.
हे सगळे हँड हॅमर्ड आणि प्युअर पितळेचे आहेत ह्या पॅटर्नमध्ये.
हम्म.
तसंच राजस्थानवरून तुम्हाला मदर ऑफ पर्ल्सचे ह्या पॅटर्नमध्ये हँड पेंटेड केलेले ज्वेलरीज तुम्हाला मिळतील माझ्याकडे.
किती सुंदर आहे. हे पण खूप सुंदर आहे.
तर सगळे जे ज्वेलरीज तुम्हाला मी क्युरेट केलेले आहेत ते माझ्या साड्यांना लक्षात घेऊन केलेले आहेत, जेणेकरून तुम्ही yes, golden silver earrings, only earrings.
हम्म. वर ऑक्सिडाइज पण आहे. हम्म. आणि हे पण बॉक्सेस हे आपण गिफ्ट म्हणून देऊ शकतो.
हां, हे असेच आम्ही हँड होम म्हणजे डेकोरेशनसाठी तुम्ही ज्वेलरी ठेवायचं असेल तर असे बॉक्सेस आमच्याकडे तुम्हाला तुम्हाला बॉक्सेस साडेसहाशे ते आठशेच्या रेंजमध्ये पडतील.
काय प्राइस आहे ह्याची? आणि ज्वेलरीची काय प्राइस आहे?
ज्वेलरी तर तुम्हाला बेसिक इयरिंग्स ऑक्सिडाईजमध्ये तुम्हाला टू फिफ्टीपासून स्टार्ट आहेत, ते अगदी दोन हजाराच्या आतमध्ये माझ्याकडे ज्वेलरी आहे.
हम्म. क्या बात आहे. सो किती सुंदर ज्वेलरी, आपण मागे पण बघू शकतो. हे पण किती सुंदर ज्वेलरी आहे, आपण बघूया.
येस,
ही पिंक, येलो. वाव, किती सुंदर आहे.
हे फॅब्रिकची ज्वेलरी आहे.
हम्म. आणि फाय फिफ्टी आहे का ही?
हो, फाय फिफ्टीच्या रेंजमध्ये.
वाव.
ज्वेलरी सगळ्या कॉस्टिंग रिजनेबल ठेवलेल्या आहेत, कारण की I want people to come here and do one shop under one roof.
हम्म. <laughs> Yes
Sari, jewellery, blouses, happy customer म्हणून तुम्ही जावा.
येस.
<laughs>
आपण आता बाहेर जाऊया आणि तुमचं साड्यांचं कलेक्शन बघूया जे दोन हजारच्या.
बाहेरच्या दोन हजाराच्या आतमधल्या साड्या आहेत.
हम्म, चला.
येस, या हँड पेंटेडमध्ये आम्ही कलेक्शन खूप ठेवलेलं आहे.
आपण हँड पेंटेड आहेत ना?
हे तुम्हाला सॉफ्ट कॉटनमध्ये हँड पेंटेड साडीज चौदाशे ऐंशीपासून सुरुवात आहेत आणि प्युअर मलमध्ये, दिस is pure मल.
क्या बात आहे, क्या बात आहे, खूप सुंदर आहे.
हे प्युअर मलमध्ये सोळाशे ऐंशीपासूनच्या ह्या सगळ्या हँड पेंटेड आहेत, ह्या तुम्हाला अवेलेबल आहेत हँड पेंटेड बरोबरच.
हम्म. ही पण एक पिंक कलरची दाखवतेस, पिंक किंवा रेड.
हो, ही एक पिंकमधली साडी आहे, ह्याला तुम्हाला पूर्ण असं वर्क मिळेल. ही पण तुम्हाला कॉटनमध्ये, ही नाही, सगळ्या सोळाशे ऐंशी दोन हजाराच्या आतमधल्या आहेत सगळ्या साड्या ह्या.
ही पण टू टू थाउजंडच्या रेंजमध्ये. वाव.
त्याच्याचबरोबर
हम्म.
अशा सगळ्या कॉन्टेम्पररी स्टायलिंगमध्ये तुम्हाला एम्ब्रॉयडरी, जसं हे स्कूटी आहे ही, हे प्युअर मल, अगदी सॉफ्ट म्हणजे एकदम मुलायम कपडा आहे हा, अंगावरती वेटच नाही वाटत तुम्हाला.
आहे का त्यावर? <laughs> किती सुंदर साडी. हम्म हम्म हम्म. एकदम नाही वाटत.
ह्या पॅटर्नमध्ये असेल. एक स्कूटर आहे तर ही टॅक्सी आहे.
<laughs> किती क्यूट आहे.
<laughs> येस, हे एक आहे. ह्या सगळ्या प्युअर मलमध्ये आहेत, सगळ्या मलच्या सगळ्या दोन हजाराच्या आतमध्ये आहेत.
आणि ह्या दोन हजारच्या आतमध्ये. क्या बात आहे.
ही आहे, ह्याच्यावरती तुम्ही बघू शकता इतकं सुंदर बटरफ्लाय तुम्हाला ह्याच्यामध्ये एम्ब्रॉयडरी केलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मशीन एम्ब्रॉयडरीच आहे पण मटेरियल is pure मल.
येस.
या पॅटर्नमध्ये तुम्हाला माझ्याकडे भेटतील. लोटसमध्ये आहेत.
हे सगळे मशीन एम्ब्रॉयडरी ही आहे सॉफ्ट कॉटनमध्ये.
हम्म.
जे सॉफ्ट कॉटन आहेत ते सगळे पंधराशे ऐंशीच्या रेंजमध्ये भेटतील तुम्हाला आणि जे मल कॉटन आहेत ते सोळाशे ऐंशी या रेंजमध्ये तुम्हाला भेटतील.
हम्म.
त्याचबरोबर हे एक माझ्याकडे खूप सुंदर ही सनफ्लावरची वर्क केलेली साडी आहे या रेंज.
खूप सुंदर आहे ही साडी.
सो माझ्याकडे बाहेर तुम्हाला जे आहे बाहेरचे जे जेवढ्या रेंजेस आहेत ना ह्या ह्या सगळ्या दोन हजाराच्या आतमधल्या आहेत.
बाहेर खूप महाग मिळते.
त्याच्याचबरोबर हे आठ तसरमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या तुम्हाला सतराशे साठ ह्या रेंजमध्ये तुम्हाला ही साडी पडेल.
वाव. हम्म.
तो तुम्हाला माझ्याकडे अशा महागच साड्या अशा भेटतील अशा नाही आहेत. दोन हजाराच्या आतमधल्या पण तुम्हाला भरपूर पॅटर्न्स माझ्याकडे अवेलेबल आहेत.
चार आतमधल्या पण साड्या आहेत. हो.
मग हे तुम्ही बघता आहे, ह्याला बाटिक बोलतात.
हम्म. खूप सुंदर आहे.
बाटिकमध्ये ही चौदाशे चाळीसची फक्त रेंज आहे ह्याची, ही तुम्हाला मिळेल.
हम्म. आणि याचबरोबर तुम्ही एक्झिबिशन मध्ये पण असतात ना बऱ्याच?
शिबोरीमध्ये हो हो आमचं खूप एक्झिबिशन चालूच असतं आम्हाला, कारण की बऱ्याच लोकांना दादरमध्ये अवेलेबिलिटी काढता येत नाही वेळ, तर आम्ही ठाणे, बांद्रा, बोरिवली, गोरेगाव बऱ्याच ठिकाणी एक्झिबिशन्स करतो.
येस. आणि यांच्या साड्या ज्या एक्झिबिशन मध्ये तुम्हाला बघायला मिळतातच, पण बऱ्याच जणींना म्हणजे बऱ्याच जणींच्या मी कमेंट्स वाचले तुमच्या व्हिडिओजवर की तुमच्या एक्झिबिशन मध्ये आम्हाला साड्या घेणं पॉसिबल नसतं, तर तुम्हाला हे दुकान विश्मी हे दुकान आहे जे तुम्हाला दादरमध्ये अवेलेबल आहे.
राईट
तुम्ही इथे येऊन कधी कोणतीही साडी घेऊ शकतात. सो तुम्ही नक्की या इथे.
राईट येस. एवढंच नाही तर आमचं स्वतःचं वेबसाईट पण आहे. तुम्ही Vishmi dot co dot in, विश्मीचं spelling V I S H M I dot co dot इनवरती visit करून ऑनलाईन पण तुम्ही ऑर्डर घेऊ शकता.
हम्म.
इनफॅक्ट ऑनलाईन ऑर्डरवरती flat ten percent discount offer आम्ही ठेवलेला आहे.
क्या बात है.
कुठले कुठले कलेक्शन्स ऑनलाईन अवेलेबल नाही आहेत जे तुम्हाला फक्त स्टुडिओमध्येच अवेलेबल होतील, तर ते तुम्ही चेक करून तुमच्यासाठी घरबसल्याच shopping करू शकता साडीची.
हम्म. हम्म. क्या बात आहे. आणि खूप सुंदर कलेक्शन आहे, मला खूप आवडलेलं आहे.
Thank you.
आणि मुळात ना खिशाला परवडणाऱ्या किमतीत आहे, कारण की बाहेर आपण ज्या साड्या घेतो ना इकडे मला वाटतं लास्ट टू लास्ट साडी दहा हजारच्या आतमध्येच मी बघेल.
सगळ्या सगळ्या मी बोले ना, मला मॅक्सिमम माझं कलेक्शन ऑफिस गोवर्स आणि डेली वेअरसाठी साड्या माझ्याकडे भरपूर तुम्हाला भेटतील, किंवा लग्नाला तुम्ही जात असाल तर त्याच्यासाठी तुम्हाला माझ्याकडे साड्या भेटतील, ज्वेलरी भेटेल.
हम्म. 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 हम्म.
वन शॉप तुम्हाला साडी, ब्लाउजेस, ज्वेलरी अशी तिन्हीही.
हो. आणि सगळं मॅच करून दिलं जातं.
Yes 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 yes.
सो तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा आणि इकडचं कलेक्शन नक्की अनुभवायला आणि खरेदी पण खूप खूप करा इकडनं. खूप सुंदर कलेक्शन आणि स्वस्त मस्त रेंजमध्ये. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.